तालुक्यातील जांभूड या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री अभिजीत आबा पाटील यांनी अ,
खेळ पैठणी.
खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर या ठिकाणी अ, अ, माढा मतदारसंघामध्ये अ, चेअरमन साहेब यांनी बैलगाडा शर्यत असेल किंवा कुस्ती स्पर्धा असेल किंवा खेळ पैठणीचा कार्यक्रम असेल, या अनेक कार्यक्रमामधून या ठिकाणी आपलं नाव लौकिक करण्याचं त्या त्या या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसतोय. आज आपल्याबरोबर अ, चेअरमन साहेब या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आता जांभूडच्या जनतेनं तर आपणाला आबा या ठिकाणी माढा मतदारसंघाचे आमदार घोषितच केलेलं आहे, काय वाटतं आपल्याला?
अ, खरंच आज अ, खूप मोठा प्रतिसाद मिळतोय आणि माढा मतदारसंघातल्या प्रत्येक गावातून आज तरुण वर्ग असेल, मायमाऊली असेल, शेतकरी असेल, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं एक सामान्य पोराला, शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी आमदार करतील असा विश्वास या ठिकाणी वाटतो.
पूर्वी ऊस दराची कोंडी फोडायसाठी अ, सभासद वर्ग असेल किंवा शेतकरी वर्ग असेल तो वाट बघत बसायचा, परंतु या ठिकाणी अभिजीत आबांनी कोंडी हा विषय ठेवला नाही. त्यांनी अ, व- व- ऊस दर हा या पस्तीसशे रुपये जाहीर केला आणि जे अ, कारखानदार आहेत त्यांच्या अगदी तोंडात मारल्यासारखं त्यांनी काम केलेलं आहे. तर अतिशय चांगलं काम आबांनी केलं, त्याबद्दल आबा काय सांगता?
खरं तर माझ्या शेतकऱ्याचा आज चेअरमनचा पोरगा चेअरमन झाला आणि शेतकऱ्याचा पोरगा चेअरमन झाल्यावर काय फरक होतो ही आज विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी दाखवून दिलं. विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी माझ्यासारख्या एका शेतकऱ्या पोराला आज त्या ठिकाणी निवडून दिलं. आज कारखान्याच्या पहिल्या हंगामात पंचवीसशे रुपये, गेल्या हंगामात तीन हजार, आता साडेतीन हजार रुपये. एका कारखान्यानं साडेतीन हजार रुपये म्हणल्यावर एक रुपया म्हणलं, आम्ही म्हणलं दोन रुपये जास्त देऊ, पण आता काय पुढं बोलायला तयार नाही ती. त्यामुळे ही स्पर्धा, ही शेतकऱ्याच्या दराची स्पर्धा ही सकारात्मकरित्या चालू राहिली पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याला भाव मिळाला तर या गावात शेतकऱ्याकडे पैसे आले तर तिथल्या गावातल्या प्रत्येक दुकानदाराकडे पैसे येतील, आमच्या मोलमजुरी करणाऱ्या माणसाकडे पैसे येतील, गावातल्या छोट्या मोठ्या व्यवसायाकडे पैसे येतील आणि पैसे जास्तीत जास्त शेतकऱ्याला मिळाले पाहिजे ह्या भावनेतनं आम्ही त्या ठिकाणी काम करतोय.
आपण या ठिकाणी आता अ, आमदार झाल्यानंतर या माळशिरस तालुक्यातील जनतेसाठी काय आश्वासन द्याल?
या भागात आता येताना बघतोय रस्त्याची खूप मोठी अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं रस्त्याचं काम या ठिकाणी करणं गरजेचं आहे. गेल्या काही वर्षामध्ये हे आपल्या भागातले आमदार आहेत, त्यांनी या भागातल्या रस्त्याचं काम मात्र झालेलं दिसत नाही. मुख्य रस्त्याचं काम आहे. आज डी पी लाईटचे प्रश्न आहेत. आज माझ्या शेतकऱ्याबरोबर तरुण माझी मुलं आहेत, ह्या तरुणांना आज त्या ठिकाणी कोणताही रो रोजगार निर्माण व्हावा असं कोणतंही काम आमदारांनी या ठिकाणी केलेलं नाही. त्याचबरोबर गावातल्या मूलभूत सुविधा सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या नाहीत. आज केंद्र आणि राज्याच्या नऊशे छत्तीस योजना आहेत ज्या आपण सामान्य लोकांपर्यंत पोचवू शकतो. आणि मग साधारणपणे आपल्याला माहिती आहे सोलारचे पंप आता शेतकऱ्याला मिळतात.
ते मिळालेले नाहीत. आज सोलारच्या लाईट माझ्या शेतकऱ्याला या माझ्या नागरिकाला मिळाली तर त्या ठिकाणी त्याचं घरचं लाईटचं बिल कमी. ह्या योजनांचा लाभ आपल्याला शेतकऱ्याला आणि त्याचबरोबर सामान्य नागरिकाला देता येतो का? आज संजय गांधी असेल, आज त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी असणारे पैसे असतील हे मिळवून देण्यासाठी काम करावं लागेल. आज युवकांना त्या ठिकाणी मुद्रा लोनच्या माध्यमातून पायावरती उभा करावं लागेल. आज एखाद्याला त्या ठिकाणी अडचणीतल्या माणसाला मदत करावी. आज आपल्या इथं आरोग्याची सेवा म्हणलं तर कोणतीही सरकारची योजना त्या ठिकाणी योग्य नाही आणि मग या ठिकाणी मुलांना शिक्षण घेतल्यानंतर नोकरीसाठी बाहेरगावी जावं लागतं पुणे मुंबईला, तर तेच जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एम आय डी सीचं काम झालं आणि रोजगार निर्मिती झाला तर माझी पोरं आज त्या ठिकाणी बाहेर न जाता इथंच त्यांना आईवडिलापाशी राहून रोजगार निर्मिती करता येईल. रोजगार निर्मिती करणं, तरुणांच्या हाताला काम देणं, माझ्या मायमाऊलींना सुरक्षितता देणं आणि त्याचबरोबर शेतकरी सभासदांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त पैसे कसे मिळवून देणं, हा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही.